कोरोनामुळे गेल्या आठ महिन्यांपासून बंद असलेलं श्री क्षेत्र नृसिंहवाडीमधील दत्त मंदिर पाडव्याच्या मुहूर्तावर भाविकांसाठी खुलं झालं. त्यामुळे दत्तभक्तांसह स्थानिक व्यापारी आणि उद्योजकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
दत्त महाराजांची राजधानी असलेल्या श्री क्षेत्र नृसिंहवाडीमधील दत्त मंदिरात बाराही महिने भाविकांची गर्दी असते. पण कोरोनामुळे गेले आठ महिने नृसिंहवाडीचं दत्त मंदिर बंद होतं. अखेर सोमवारी पाडव्यापासून हे मंदिर दर्शनासाठी खुलं झालं आणि हजारो भाविकांनी समाधान व्यक्त केलं. दत्त देवस्थानच्या वतीनं मंदिराच्या प्रवेशद्वारावर प्रत्येक भाविकाची थर्मल चाचणी करून आणि हातावर सॅनिटायझर देऊन मगच प्रवेश दिला जातोय. शिवाय मास्कचा वापर अनिवार्य आहे. सोशल डिस्टन्सिंग ठेवत तीन दर्शन रांगांची व्यवस्था करण्यात आली आहे. दीपावली पाडव्याच्या मुहूर्तावर दत्त मंदिरात पहाटेची काकड आरती, पंचामृत अभिषेक, महापूजा, धूप दीप आरती झाल्यानंतर श्रींचा पालखी सोहळा असे धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. मात्र भाविकांसाठी पंचामृत अभिषेक आणि महापूजा करण्याची अजून परवानगी देण्यात आलेली नाही. नृसिंहवाडीत देशभरातील हजारो दत्तभक्त येत असतात, पण गेले आठ महिने मंदिर बंद असल्यामुळे व्यापाऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला होता. सोमवारपासून दत्त मंदिर सुरू झाल्यामुळे व्यापारी वर्गही सुखावला आहे. आता पुन्हा एकदा नृसिंहवाडीच्या दत्त मंदिरात दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराचा जयघोष निनादत आहे.
लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या नरसिंहवाडी येथील दत्त मंदिर तब्बल आठ महिन्यानंतरनं शासनाच्या आदेशानुसार भाविकांच्या दर्शनासाठी पाडव्याच्या मुहूर्तावर सुरू झालेलं आहे. आणि आता आपण बघू शकताय की मंदिरा परिसरात भाविकांनी दत्त दर्शनासाठी गर्दी केलेली आहे. मात्र देवस्थानच्या वतीने दर्शन व्यवस्था, सोशल डिस्टन्स आणि आदी उपाययोजना करूनच मंदिरामध्ये भाविकांना प्रवेश दिला जात आहे. एकूणच आठ महिन्यानंतरनं मंदिरामध्ये ग-, भाविकांनी गर्दी केल्यामुळे वातावरण हे भक्तिमय झाले आहे. आणि ह्या भक्तिमय वातावरणात भाविकांची एकच दत्तचरणी प्रार्थना आहे की कोरोनाचं संकट हे जगावर आलेलं आहे, हे संकट दूर होऊन सगळ्यांना दीर्घायुष्य लाभो हीच प्रार्थना दत्तचरणी भाविक करताना आपल्याला दिसत आहेत. B News साठी नरसिंहवाडीहून रमेश सुतार.